होत्या. किती मुली होत्या? तीन. कला, कला, धन्या, मेना, तीन मुली होत्या. आणि ह्या आपल्या पितृलोकामध्ये खेळू लागल्या. कुठे खेळू लागल्या? कैलासामध्ये. पितृलोकामध्ये खेळत असताना सनकादिक ऋषी, सनकादिक ऋषी पितरांना भेटण्यासाठी पितृलोकाला आले. त्यावेळेस सगळेजण उठून उभा राहिले. तुम्ही महाराजाला उभा राहता ना, सगळेजण उठून उठून उभा राहिले. पण या तिघी जणी अशी लेकरं लहान लहान वर्षाचे होते, सहा जणी, सहा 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 वर्षाच्या मुली होत्या. आणि अशा त्या बसून राहिल्या, तिला काय माहीत. म्हणून लेकराला संस्कार शिका. आपण संस्कार विसरलो तर विसरलो, पण लेकराला शिकवा. ऐक नाही, आई वडिलाच्या पाया पडलं पाहिजे, गुरुजनांच्या पाया पडलं पाहिजे, ऐक नाही, वडीलधाऱ्याच्या पाया पडलं पाहिजे. आता सुनच पडणार तर पुन्हा तू कसा पडल? ऐक नाही, म्हणून मोठ्यांच्या पाया पडलं पाहिजे. सगळ्यांनी आशीर्वाद घेतला पाहिजे. देवाच्या दारात, गुरुच्या समोर आपण नतमस्तक झालं पाहिजे. बघा ना, म्हणून ते तीन लेकरं असे खेळू लागले आणि ते तिघ जण खेळत असताना अचानक सनकादिक, सनक, सना, सनातन, सनंद आणि सनकादिक हे चार ऋषी पितृलोकाला आले. आल्यानंतर सगळेजण उठून उभा राहिले आणि फक्त हे तीन लेकरं खाली बसलेले राहिले. कला, धन्या, मेना या तीन मुली महाराज खाली बसून राहिल्या. बसल्यानंतर सनकादिकाने माग वळून पाहिलं, तुम्ही मला त्या ठिकाणी आदर केला नाही, म्हणून त्यांना शाप दिला की तुम्हाला मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागेल. लक्षात ठेवा, कुठं जन्म घ्यावा लागेल? मृत्यू लोकामध्ये. मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागेल. म्हणून सनकादिक पितरांनी विनंती केली, महाराज लेकरं लहान लहान येतो, म्हणजे माझ्या मुखातला शब्द खोटा ठरत नाही, पण वरदान दिलं, मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागेल, पण हिच्या पोटी पहिली जी मुलगी आहे मेना, तिच्या पोटी त्या ठिकाणी पार्वती जन्माला येईल. लक्षात ठेवा. दुसरी आहे कला, ऐक नाही, धन्या, दुसरी आहे धन्या. या धन्या त्या ठिकाणी राजा जनकाची पत्नी होईल आणि तिच्या पोटी सीता जन्माला येईल. तिसरी आहे कला, ही द्वापारामध्ये वैश्वानूची पत्नी होईल. वैश्वानूची पत्नी पत्नी कीर्ती. लक्षात ठेवा. राधेच्या आईचं नाव काय? राधेच्या आईचं नाव माहिती की नाही? लांबवायचं का आकडायचं सांगा आता लगेच. One day.